मंगलम श्री सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते नमो नमः. महाकाली महादेवी जगजननी महालक्ष्मी महासरस्वती महादेवताय नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संचिता नमोस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमः. ओम पुष्पांजलि समर्पयामि. सर्वेश्वरी ग्रामदेवता इष्टदेवता वज्रेश्वरी जगदंबाय भ्यो नमः.
नेता कसा असावा? तर नेता शब्द पाळणारा असावा आणि दिलेला शब्द दादांनी पाळला.
एकुरके आणि या राहत्या तालुक्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो की नेता हा कधी मोठा नसतो. अनेक नेते येतात जातात, काही लोक निवडून येतात, काही पराभूत होतात, त्यामुळे नेते मोठे नसतात. विखे पाटील परिवार आज महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो, कारण की विखे पाटील परिवारामागे असे मुलं उभे आहेत आणि आयुष्यभर उभे राहतात आणि त्यामुळे आमची ओळख निर्माण होते. की मी एक वाक्याने बोललो आणि हे मुलं काही विचार न करता, कधी आजपर्यंत कोणी कामाख्याला गेलंही नाही, कधी कोणी गुवाहाटीला गेलं नाही, कसं दिसतंय कसं वाटतंय, पण दादा म्हणाले म्हणून आम्हाला जायचं. ट्रक घेऊन इथून निघाले. मला देखील पहिल्यांदाच कामाख्याला जावं लागलं. मी हा विचार केला आपण कशाला बोललो यार. हे फक्त आणि फक्त वज्रेश्वरी माताच्या कृपेने होऊ शकतं. कारण की जेव्हा परवा पाऊस पडला, एकुरक्याने असा पाऊस कधीही पाहिला नव्हता. 200 mm पाऊस पडला एका तासामध्ये. लोकांचे शेत वाहून गेले, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. पावसाला हे माहित नव्हतं की तो कोणत्या जातीच्या माणसाकडे जातो. तो मराठ्याच्या शेतामध्येही गेला, माळी समाजाच्या शेतामध्ये गेला, धनगराच्या शेतामध्ये गेला, आदिवासीच्या घरामध्ये घुसला आणि मागासवर्गीयाच्या समाजाच्या घरामध्ये घुसला. आणि त्यामुळे मी म्हणतो की जात पात याच्यामध्ये होणारा हा वाद, याच्यापेक्षा आपले प्रश्न महत्वाचे आहेत. आज या नैसर्गिकच्या संकटामध्ये विखे पाटील परिवार या गावामागे उभा आहे, आपलं सरकार या गावामागे उभं आहे आणि लवकरच या 10 दिवसामध्ये सर्व बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करायची जबाबदारी आमची आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात. ही गोष्ट सगळेजण जाणून आहेत की राजकारणामध्ये मतं मागण्यासाठी प्रत्येक जण येतो, पण काल संकटाच्या वेळेस फक्त एकच जण आला आणि ते आहेत नामदार राधाकृष्ण विखे पाटील, दुसरं कोणी आलं नाही. आणि प्रत्येक संकटामध्ये आपणच तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही आमच्या बरोबर आहात. आज एवढा मोठा प्रवास 40 वर्षाचा आपण एकत्रित पार करत आहोत आणि म्हणून या संकटाला सामोरे जाताना जसं आज हे मुलं एवढ्या लांबून ही ज्योत घेऊन आलेत, आपल्याला या संकटामधून बाहेर येण्यासाठी आपण 12 तारखेला 12 ते 16 ऑक्टोबर आस्तगाव माते येथे शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. त्या शिव महापुराण कथेनंतर मला हा विश्वास आहे की शंकराच्या आशीर्वादाने, महाकालाच्या आशीर्वादाने यापुढे ती कथा झाल्यानंतर कुठलीही बाधा आपल्या तालुक्यामध्ये कोणावरही येणार नाही, यासाठी आपण ते आयोजन केलं. मी परत एकदा या सर्व मुलांचे मनापासून आभार व्यक्त करतो. यावर्षी मी कुठलंही नाव घेणार नाही. तुम्हाला कुठून आणायचं तुम्ही आणा, मी फक्त तिकडे येत जाईल, मला काय तसं. तर हा एक विश्वासाचा भाग असतो की माझी इच्छा, माझ्या गावावरचं संकट, माझ्या तालुक्यावरचं संकट हे वज्रेश्वरी माता आम्हाला याच्यातून बाहेर काढेल, या विश्वासाला आपण सातत्याने जिवंत ठेवा. आपल्याला साईबाबांचा आशीर्वाद आहे, वज्रेश्वरी मातेचा आशीर्वाद आहे आणि आपल्याला महाकालाचा आशीर्वाद आहे की आपल्याला या ठिकाणी या प्रत्येक संकटामध्ये आपण जर एक राहिलो, आपण जर एक संघ राहिलो तर आपल्याला कुठल्याही संकटाला सामोरं जायला कुठलीही अडचण होणार नाही. आपण आपल्या तालुक्याला पुढे नेण्याचं भविष्य पाहतो आणि वज्रेश्वरी मातेच्या आशीर्वादाने या मुलांच्या माध्यमातून असंच या तालुक्याचं भविष्य उज्ज्वल होत राहील, एवढीच मी मातेचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सर्व माता भगिनींचे, सर्व ग्रामस्थांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.